नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त असा पांढरा ढोकळा. तर बाकीचे ढोकळे तुम्ही पाहिलेच असेल, डाळीचा ढोकळा, कोणी इन्स्टंट ढोकळा करतात. तर आज आपण करणार आहोत नुसता तांदळाचा, रेशनच्या तांदळापासून तयार झालेला ढोकळा. तर हा खायला खूप चविष्ट लागतो आणि एवढा सॉफ्ट होतो की तुम्ही तर नेहमी नेहमी करून बघाल. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झाला आहे, एक नंबर असा, आणि खायला पण एवढा चविष्ट झाला होता की एकदम म्हणजे पटकन खतम झालेला. तर तुम्ही पण नक्की करून बघा हा ढोकळा. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी अंदाजे एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. ते छान चार ते पाच तास छान याच्यामध्ये पाण्यामध्ये मी भिजत घालून ठेवलेले होते. रात्रभर भिजत घालू शकता तुम्ही, जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर, किंवा दुपारी करायचं असेल तर सकाळी तुम्ही चार तास भिजत घालून घेऊ शकता. बघू शकता छान भिजलेले आहे. तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसेल तर तुम्ही घरचे तांदूळ वापरू शकता. मी या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि या वाटीने अर्धी वाटी मी आता पोहे घेतलेले आहे, जाड पोहे. जाड पोहे टा तुम्ही ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर घालू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालते. तर हे मी छान आता भिजत घातलेले आहेत पोहे, बघू शकता, आणि छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. थोड्या वेळ याला चांगलं भिजत ठेवायचं आहे, बघू शकता. आता हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण हे तांदूळ आता मिक्सरवर लावून घेणार आहोत. तर त्यासाठी एक मी मोठा मिक्सरचा पॉट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे पूर्ण तांदूळ घालून घ्यायचे आहे. तर तांदूळ हे आपल्याला म्हणजे प्रमाण, तांदूळ आणि दह्याचं प्रमाण योग्य ठेवायचं आहे. जसं एक वाटी तांदूळ असेल तर अर्धी वाटी दही आपल्याला घालायचंच आहे, तेव्हाच याचं थोडंसं म्हणजे प्रमाण छान आणि ढोकळा पण छान होत असतो. तर एक वाटी तांदळाला मी अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी दही घात घालणार आहे आता. आणि दही थोडंसं आंबटच हवं, गोडसर नका घेऊ. तर बघू शकता घरचं दही आहे, छान मस्त घट्ट असं. आणि आता हे आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये जे आपण पोहे भिजत घातलेले होते ते छान स्वच्छ धुवून आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर आता मी पोहे पण याच्यामध्ये घालणार आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हा या पद्धतीचा ढोकळा. आपण डाळीचा ढोकळा तर नेहमीच खात असतो, या पद्धतीने म्हणजे पचायला पण हलका होतो. तर आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरवरून मी का लावून घेतलेलं आहे आणि आता आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं बॅटर झालेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे.
आता हे बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळं बॅटर काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं म्हणजे खूप जास्त मौसूद आपल्याला हे दळून घ्यायचं नाही आहे, थोडंसं हेच ठेवायचं आहे, घट्टच ठेवायचं आहे. तर आता आपल्याला थोडीशी थोडासा ठेचा करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी अद्रकचा तुकडा घेतला आहे छोटा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या आपल्याला चांगल्या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. तर बघू शकता आता आपल्याला हे छान हा ठेचाच म्हणा तुम्ही एक प्रकारचा, तर हा छान कुटून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हा कुटून झालेला आहे, बघू शकता. आणि आता हा आपण जे बॅटर तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण ठेचा घालून घ्यायचा आहे. मुलांना जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही किंचितसा थोडासाच घालू शकता, नाही घातला तरी चालते, पण याने चव खूप छान येत असते ढोकळ्याला. तर आता त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी पिठी साखर, तर कारण की आपण दही खूप जास्त प्रमाणात घातलेलं आहे, पिठी साखर नसेल तर तुम्ही साखर पण घालू शकता. त्याच्यानंतर जिरा पावडर घालून घ्यायचा आहे थोडासा आणि याला एक सारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकाच साईडला मिक्स करून घ्यायचं, असं अधूनमधून हलवायचं नाही आहे याला. छान असं एकाच साईडने आपल्याला याला छान फेटून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं जास्त तुम्ही फेटाल तेवढा तो हलका होईल आणि छान स्पंजी असा आपला ढोकळा तयार होईल. तर बघू शकता एकाच साईडने मी हे छान फिरवून घेणार आहे. तर हा ढोकळा खायला आपल्याला खूप हलका आहे आणि म्हणजे लवकर पचत असतो आणि खायला तर एवढा टेस्टी लागत असतो का खूपच छान. त्यानंतर आता आपल्याला ज्या प्लेटमध्ये ढोकळा करायचा आहे त्या प्लेटमध्ये मी तेल लावून घेणार आहे चांगलं. आणि आपल्याकडे जे काही तेल लावायचं साहित्य असते त्या साई त्या त्याच्या मदतीने आपल्याला ढोकळा या प्लेटला छान तेल लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण आजूबाजूनी सगळीकडे मस्त तेल लावून घ्यायचं आहे चांगलं. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ढोकळा छान शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपलं हे तेल छान लावून झालेलं आहे. तर आता आपण जे बॅटर आहे ते घेऊन घेऊ इथे. तर याच्यामध्ये मी एक पोळी पूर्ण बंदी म्हणजे इनो घालणार आहे. तर बघू शकता मी याच्यामध्ये इनो घातलेला आहे. तर आता आपला इनो टाकून झाला, आता तो आपल्याला ॲक्टिव्ह करायचा आहे. तर त्याच्यासाठी त्याच्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. अदरवाईज तो जर तुम्ही याच्यावरती पाणी नाही घातलं तर तो जसाचा तसा आणि म्हणजे खायला कडू पण म्हणजे कडू वाटत असतो ढोकळा. तर असं थोडंसं पाणी घालून त्याला छान ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, म्हणजे ते बबल्स तयार होतात आणि आपला ढोकळा पण छान स्पंजी होत असतो. तर आता इनो घातल्यानंतर आपल्याला छान लगेच हे छान हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जास्त वेळेपर्यंत आता आपल्याला हे बॅटर ठेवायचं नाही आहे. जोपर्यंत आपण इकडे मिक्स करत राहतो तोपर्यंत आपल्याला कढईमध्ये पाणी मांडून घ्यायचं आहे. म्हणजे स्टीमर घ्या, काही घ्या, कढई घ्या किंवा कुकर घ्या, ते आपल्याला छान पाणी म्हणजे गरम करून घ्यायचं आहे तोपर्यंत. आणि इनो घातल्यानंतर लगेच आपल्याला ताटामध्ये ओतून छान आपल्याला हे ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती छान झालेला आहे, मस्त असं आपल्या पांढऱ्या ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी ज्या ताटामध्ये तेल लावून घेतलं होतं त्याच्यामध्ये हे सगळं ओतून घेणार आहे. तर बघू शकता आता हे छान मी ओतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे चांगलं सेट करून घ्यायचं आहे. तर आता हे ओतून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं हलक्या हाताने असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या म्हणजे कोणत्या ठिकाणी हवा वगैरे असेल तर ती निघून जाईल. तर आता आपल्याला हे ढोकळा छान मी गरम करून ठेवलं होतं पाणी आणि त्याच्यामध्ये छान शिजवून घेतलं आहे. तर तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये ढोकळा शिजवू शकता. तर माझ्याकडे स्टीमर वगैरे काही नाही आहे, तर मी एका कटोऱ्यामध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एक हे खाली साहित्य ठेवलं, म्हणजे एट वगैरे म्हणतात आमच्याकडे, ती ठेवली आणि त्याच्यामध्ये ताट त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं छान, म्हणजे ताटाला लागेपर्यंत, आणि त्याच्यात हा ढोकळा शिजवून घेतला. तर तो जो ढोकळा मांडण्याची प्रोसेस आहे ते माझ्याकडून शूट करणं राहून गेलं आहे. तर बघू शकता हे आता मी छान ढोकळा शिजवून घेतलेला आहे आणि त्याला थंड होऊ द्यायचा आहे. ढोकळा शिजला की त्याला सुरीच्या साहाय्याने मस्त कट करून घ्यायचा आहे. बघू शकता एक नंबर असं मस्त कट होत आहे. तर आता या आपल्याला याला छान मस्त कट करून घ्यायचा आहे एकसारखा असा. मी हा ढोकळा थोडासा घाईतच बनवलेला होता, त्याच्यामुळे घाईघाई म्हणजे ढोकळे शिजवणे ढोकळा शिजवण्याची जे प्रोसेस आहे ते काही शूट करता आली नाही. आपला ढोकळा मस्त असा कट करून झालेला आहे. तर बघू शकता किती स्पंज आलेला आहे आपल्या ढोकळ्याला आणि एक नंबर चविष्ट असा ढोकळा तयार झालेला आहे मस्त असा. तर याची साईडनी पूर्ण काटं काढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून हा ढोकळा चिपकणार नाही. अशा तऱ्हेने जेव्हा तुम्ही ढोकळा मांडताना त्याच्यावर थोडंसं लाल तिखट भुरभुरा म्हणजे चवीला पण छान लागतं. तुम्ही याच्यातमध्ये तिखट वगैरे टाकला नाही तरी पण चालेल. बघू शकता किती छान मस्त स्पंज आलेला आहे ढोकळ्याला आणि छान जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे आपला, बघू शकता. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हा आपला ढो पांढरा ढोकळा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपल्याला याच्यावरती मस्त तडका घालून घ्यायचा आहे. मी एका कढईमध्ये जिरा, मोहरी, कढीपत्ता, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरच्या पण ॲड करू शकता. तर माझ्या घरी मुलांना मिरच्या आवडत नाही, त्याच्यामुळे मिरच्या मी टाकल्या नाही. तर आता आपल्याला याचा मस्त तडका ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कढीपत्ता खूप छान लागत असतो या ढोकळ्यावर. तर कढीपत्ता तुम्ही आवर्जून घाला आणि याच्यासोबत तुम्ही मस्त शेंगदाण्याची चटणी किंवा दह्याची चटणी, याची चण्याच्या डाळीची चटणी खूप सुंदर लागत असते, ती पण नक्की ट्राय करून बघा. तर आता हे मस्त छान असं आपण तडका याच्यावरती पसरवून घेतलेला आहे सुरीच्या साहाय्याने आणि ढोकळा तर एक नंबरच झालेला होता. आता मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता किती छान असा मस्त असा मऊसूत असा ढोकळा झालेला आहे. माझ्या घरी मुलांना एवढा आवडत असतो की मी नेहमीच करत असते. मुलांच्या टिफिनना पण तुम्ही देऊ शकता. कुठं फिरायला जायचं असेल तर पटकन तयार होण्याला आणि पचायला एकदम हलका असा ढोकळा आहे, एकदम सुंदर असा आणि कमी साहित्यात तयार होणार आहे, आपल्या घरच्या साहित्यात तयार होणार आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी आपल्या विदर्भाची चव चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.